premachi goshta या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की ही सावनी मुक्ताला सागरच्या विरोधात भडकवण्याचा प्रयत्न करते, परंतु तिचाच हा प्लॅन तिच्यावरच उलटताना आपल्याला दिसणार आहे. पार्टीतून सागर एकटा निघून गेल्यानंतर सावनी हर्षवर्धन मुक्ताला सोडायला घरी येतात आणि घरापाशी गेल्यानंतर मी सागरसारखी नाहीये अर्ध्यावरच साथ सोडायला असं सांगते आणि मुक्ताला भडकवताना दिसते की सागर हा अजूनही माझ्यावर खूप प्रेम करतो, तो मला अजूनही विसरू शकला नाहीये, त्याचं सईवर बिलकुल प्रेम नाहीये, फक्त तो मला दाखवण्यासाठी हे सगळं करतोय कारण मी त्याच्याजवळ नाहीये ना. तेव्हा मुक्ता बोलते की मला तुमच्या पर्सनल गोष्टींशी काही घेणं देणं नाहीये, मी सईसाठी लग्न केलं. यानंतर सावनी बोलते की सईसाठी असं कोण कोणाशी लग्न करतं? तेव्हा मुक्ता सावनीला बोलते की मी करते कारण माझं सईवर खूप प्रेम आहे आणि मी कायम दुसऱ्यांचा विचार करते. आणि आता तुम्ही म्हणताय सागरचं माझ्यावर खूप प्रेम आहे म्हटल्यावर मग तुम्ही का सोडलं सागरला? तेव्हा ह्या सावनीचं तोंड खरंच खूप पडलेलं दिसतंय. ही मुक्ता सावनीला चांगलंच सुनावते आणि पुढे बोलताना दिसते की चांगलं झालं तुम्ही मला सांगितलं, सागर हा खूप प्रेम करायचा म्हणजे तो एक चांगला हसबंड होता आणि तुम्ही आल्यापासून नुसतं सागर सागर करताय, सागर तर तुमच्याविषयी काही बोलत सुद्धा नाही, तुमचा विषय सुद्धा काढत नाही. यानंतर सावनीचं तोंड बंद झालेलं आपल्याला दिसतंय.